नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया आहे. हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण समजला जाणारा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. समृद्धी आणि नवीन व्यवसायाशी संबंधित हा सण आहे. मी सारिका, सारिका भक्ती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. अक्षय तृतीयेला सोने, चांदी, मौल्यवान वस्तू, वाहने खरेदी केले जातात. तसेच माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. तसेच पितरांचेही या दिवशी स्मरण करून त्यांची पूजा अर्चा केली जाते व त्यांना नैवेद्यही ठेवला जातो. या पद्धतीने अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांची पूजा अर्चा करणे यासाठी शुभ मुहूर्त हा 10 मे रोजी पहाटे 4:17 हा शुभ मुहूर्त सुरू होईल. तो 11 मे रोजी पहाटे 2:50 आहे. म्हणजेच अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त हा संपूर्ण दिवसभर आहे. अक्षय तृतीये दिवशी पूजेचा मुहूर्त हा 10 मे रोजी सकाळी 5:59 ते दुपारी 12:23 दरम्यान आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर कोणतेही कार्य केले तर ते नेहमीच यशस्वी होते. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी भगवान परशुरामांचाही जन्म झाला होता. अक्षय या शब्दाचा अर्थ अनंत व शाश्वत, म्हणूनच या दिवसाला विशेष महत्त्व आहे. म्हणून अक्षय तृतीयेला सर्व चांगलीच कामे करावीत. अक्षय तृतीये दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करू नयेत तर अक्षय तृतीया दिवशी प्लास्टिकच्या वस्तू, स्टील, अल्युमिनियमची भांडी, काळे कापड, धारदार वस्तू, काळ्या रंगाच्या वस्तू अशा वस्तू खरेदी करू नयेत. अशा वस्तू खरेदी केल्याने घरात दारिद्र्य येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसुक्ताचे पठण करावे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर एक महत्त्वाचा उपाय आपण करणार आहोत. तर एक एकाक्षी नारळ घ्यायचा आहे. एकाक्षी नारळ कसा ओळखायचा तर सामान्यतः नारळाला 3 डोळे असतात, म्हणजे 2 डोळे व एक तोंड असे समजले जाते. पण एखाद्या नारळाला एकच डोळा असतो आणि एक तोंड असते. अशा नारळाला एकाक्षी नारळ असे म्हणतात. हा नारळ लाल कापडामध्ये बांधून आपण ज्या ठिकाणी अक्षय कलशाचे पूजन केले आहे तेथे ठेवावा. त्याचे विधिवत पूजन करावे. तो नारळ पूजा झाल्यानंतर आपल्या घराच्या तिजोरीत किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जी तिजोरी असते त्या तिजोरीत ठेवावा. यामुळे आपल्या व्यवसायातही भरभराट होते, आर्थिक परिस्थिती मजबूत होते व माता लक्ष्मीची अखंड कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर व व्यवसायावर राहते. अक्षय तृतीयेला अक्षय कलशाचे पूजन कसे करावे याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्याने देखील पुण्य मिळते. या दिवशी दान करणे, तर्पण करणे आणि तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध केले तर विशेष महत्त्व आहे. हे दान केल्याने तुम्हाला पुण्य तर मिळतेच, तसेच पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो व पापापासून मुक्तीही मिळते. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सारिका भक्ती विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.